जननेतृत्व खाली मोर्चा काढताय तुम्ही आक्रोश मोर्चा हे कधी मतदार संघात दिसत नाही अशी तुमची नियमित तक्रार असेल साहेब आता त्याचा विषय असा आहे नाही तुमची तक्रार प्रश्न मावळे ठीक नाही नाही ऐका ना एकही मला माझी एक बाईट दाखवा आणि नसतील कदाचित पण आज तो विषय नाही आज ते शेतकऱ्यांच्या साठी रस्त्यावर उतरते ते त्याचं स्वागत झालं पाहिजे भागच असं नाही तो विषय येतच नाही आज ते शेतकऱ्यांच्या हितासाठी शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी जर रस्त्यावर उतरत असतील तर त्याचं स्वागत केलं पाहिजे उतरले मग त्याबद्दल काय करणार लोकसभेमध्ये उतरतायत लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये साहेब संसद शेतकऱ्यांच्या देशाच्या पातळीवर बाकी खासदार गप्प बसलेले असताना सुप्रिया सुळे आणि अमोलजी डॉक्टर अमोलजी कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात त्या प्रश्नावर उचल खाल्ली आणि केवळ कांद्याचं आंदोलन कांद्याचा भाव आणि कांद्यावर निर्यात बंदी जी घातलेली आहे त्या निर्यातबंदीच्या संदर्भात प्रश्न विचारल्यावर त्यांचं निलंबन झाले आहे हे शेतकऱ्यांच्यावर धडपशाही शेतकऱ्यांच्यावर हुकुमशाही पाशवी बहुमताच्या जोरावर सरकार राबवत आहे आणि त्याचा खऱ्या अर्थाने हे महाविकास आघाडीच्या निमित्ताने आम्ही राष्ट्रवादी शरद पवार काँग्रेस रा नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि राष्ट्रीय काँग्रेस असे तिन्ही पक्ष एकत्र येऊन आघाडीच्या निमित्ताने शेतकरी जे अस्वस्थ आहेत गेले सात आठ वर्ष सगळ्यात दृष्टीने निसर्गाने ज्यावेळी अवहेलना शेतकऱ्यांची केली निसर्गाने काही प्रश्न निर्माण झाले आसमानी संकटं आली त्याचप्रमाणे दिल्लीचं सुलतानी सरकार देखील त्या संकटामध्ये सहभागी होऊन कांद्यावर प पहिल्यांदा चाळीस टक्के कर लादला आणि त्याच्यानंतर निर्यातबंदी करून टाकली आणि शेतकऱ्यांना कुठल्याही परिस्थितीत पैसे मिळू नये अशा प्रकारची संकल्पना या सरकारने घेतलेली आहे शेतकरी गेल्या दोन महिने शेतकरी आंदोलन करत आहेत ठिकठिकाणी शेतकरी संघटना देखील त्याच्यामध्ये दे काम करत आहेत महाराष्ट्रातला संपूर्ण शेतकरी कांदा पट्टा पिकवणारा लासलगावपासून असेल आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी त्या ठिकाणी पाहिलं असेल की एवढी मोठी अस्वस्थता असताना देखील सरकार कुठल्याही प्रकारचा निर्णय घेत नाही राज्याचं सरकार देखील त्याच्यामध्ये दे सहभागी होताना दिसतंय राज्याच्या सरकारमध्ये देखील पाचवी बहुमत असताना पाच रुपये एक अनुदान दुधाला पर्व त्यांनी जाहीर केलं या जिल्ह्यामध्ये सव्वीस लाख लिटर दूध दिवसाला कलेक्शन होतं सव्वीस लाखामध्ये फक्त दोन लाख लिटर दूध संघाला जातं आणि त्या दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसे दिलेत दहा रुपयाप्रमाणे शेतकऱ्याचं नुकसान होतंय आणि दोन लाख लिटरला पाच रुपयाप्रमाणे पैसा देऊन ज्या शेतकऱ्यांची थट्टा मांडलेली आहे त्यांच्या जखमीवर मीठ चोळायचं काम चालू आहे सध्याचं वातावरण आपण पत्रकार मित्र सगळ्याच ठिकाणी पाहत असाल गेली सात आठ दहा वर्षामध्ये कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही मालाला शेतकऱ्याला बाजारभाव मिळू दिला जात नाही ज्यावेळी मालाचं शॉर्टेज असतं बाजारभाव उंच जातात त्यावेळी सरकार त्याच्यावर घाईघाई निर्णय घेऊन निर्यात बंदी करणे अमुक करणे अशा सगळ्या गोष्टी करून शेतकऱ्याला गप्प आहे आणि कुठल्याही या या देशामध्ये शेतकरी वजा जाता बाकीच्या सगळ्या मालांचे बाजार चढत गेलेले आहेत आता सुद्धा आपण गाड्यांच्या व्हेकलच्या किमती जर पाहिल्या तर ते या नवीन वर्षामध्ये पाच टक्क्यांनी वाढणार असं सरकार सांगते आणि शेतकऱ्याचे माल बाकी गेल्या चाळीस वर्षामध्ये ज्या किमती होत्या त्या किमती आजही हव्या आहेत आणि फक्त शेतकऱ्याची लूट करायची आणि लोकांना खाऊ घालायचं अशा प्रकारचं जे धोरण आहे खाणाऱ्यांना देखील त्यांची काळजी सरकारने केली पाहिजे परंतु शेतकरी जगवण्याच्या दृष्टीनं कुठलीही कुठलंही पावलं सरकार उचलताना दिसत नाही ही गोष्ट अत्यंत खेदजनक आहे हा शेतकरी निराशाग्रस्त झालेला आहे सध्या तरुण वर्ग या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात नोकऱ्या न नो मिळाल्यामुळं ग्रॅज्युएट झालेली इंजिनियर झालेली मुलं या तालुक्यात शेती करतात त्यांच्यामध्ये नैराश्याची भावना निर्माण झाली आणि त्या तरुणांचं भवितव्य अबाधित राहण्यासाठी खऱ्या अर्थाने सगळ्या प्रकारचं राजकारण बजा जाता या लोकसभेच्या निवडणुकी डोळ्यासमोर ठेवून हे जे सरकार निर्णय निर्यात बंदीचा घेते आणि खाना खाणाऱ्यांना स्वस्त शेतकऱ्यांचा माल पुरवण्याचं काम आहे या विरोधात शेतकऱ्यांची बाजू मांडण्याच्या दृष्टीनं महाविकास आघाडीने पूर्ण तयारी केलेली आहे आणि हा मोर्चा शिवनेरीच्या पायथ्यावरून जे शिवाजी महाराज सातत्याने सांगत होते की शेतकऱ्याच्या देठाला हात लागता कामाने आणि शेतकरी हा जगवला पाहिजे सोन्याचा फाळ बसवायला लागला तरी चालला पाहिजे अशा शिवछत्रपतींचे सगळेच पक्ष नाव घेतात परंतु कृती करताना बाकी त्याच्या विरुद्ध करतात म्हणून या छत्रपतींची जी जन्मभूमी आहे त्यांचा जो पुतळा आहे मध्ये त्या पुतळ्याच्या ठिकाणी या जिल्ह्यातील या तिन्ही पक्षाची सर्व प्रमुख नेते मंडळी येणार आहेत आणि अशा प्रकारच्या मोर्चाची तिथून सुरुवात करणार आहोत ही सुरुवात करताना एक मोठ्या प्रमाणात तीन दिवस या जिल्ह्यामध्ये फिरून शेवटी जिल्हा कचेरीवर मोठ्या प्रमाणात मोर्चा आणून सगळ्या पक्षाची शरद आमचे नेते शरद पवार असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील आदित्य ठाकरे असतील संजयजी राऊत असतील ही सगळी मंडळी त्या ठिकाणी उपस्थित राहून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार आहे शेतकरी अस्वस्थ असताना आपण घरात गप्प बसू नये आपली बाळं उपाशी भरत असताना आपण सामर्थ्याने सरकारशी संघर्ष करण्यासाठी पुढे आलं पाहिजे अशी आमच्या पक्षांची भावना आहे त्याला जनमताचा फार मोठा रेटा आहे शेतकऱ्यांचा फार मोठा रेटा आहे आणि तो आपल्याला या निमित्ताने सरकारला दाखवावं लागेल सरकार ला सभागृह बंद करत आहे राज्याच्या विधानसभेमध्ये देखील कुठल्याही प्रश्नावर नुसती चर्चा जरी केली तरी सरकार त्याच्यात निगेटिव्ह भूमिका घेते केंद्र सरकारने दीडशे खासदार निलंबित केलेत ही या देशाच्या इतिहासातली पहिली गोष्ट आहे फेब्रुवारीमध्ये आचारसंहिता लागणार आहे लोकसभेच्या निवडणुका लागणार आहे आणि त्या निवडणुका जिंकण्याच्या दृष्टीनं पार्श्व बहुमतावर शेतकरी जर एखादा या देशामधला शेतीचा धंदा करणारा समाज उद्ध्वस्त करू पाहत असेल तर त्याच्या विरुद्ध समाजाच्या संघर्ष समाजाला जो संघर्ष करावा लागेल त्याच्याबरोबर आम्ही या पुढील का या पूर्व काळातही सातत्याने राहिलेलो आहोत आणि आजही राहणार आणि उद्याही राहणार बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो, म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका